Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
Full power is our.
We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts.
Maharashtra आता फुलशेती आपली. महिन्याचं पीक आहे ना काका? तर ही सगळी मेहनत आमच्या काकांची आहे. हे माझे सासरे लागतात बाबा. तर बाबांनी एवढी मेहनत घेतली तीन महिन्यात त्यांनी एवढे छान फुलं. मग याची काय रोपं लावली का बिया लावल्या आपण? काय याचं नाव?
पर्पल.
अच्छा, पर्पल नाव काय फुलाचं नाव काय आहे?
पर्पल.
पर्पलच बोलतात का? अच्छा, पण हे ऑस्टर आहे, ॲस्टर, ॲस्टर म्हणून काहीतरी आहे प्रकार. ॲस्ट हा ॲस्टरचा प्रकार आहे हा.
ते काय प्रकार असेल पण पर्पल म्हणून आपण.
त्यात पर्पलचं लावलं त्यांनी, खूप छान. मग दुसऱ्या रंगाचं का नाही लावलं बाबा?
ते आपल्या ह्या रंगा जरा बाजार चांगला असतो.
हा रंगाचा. आणि आपल्या इथे फुलांना किती छान येते. माझ्या पण फुलांना बघा किती छान छान आलेत सगळं. तर आता बाबा काय वावरताय तुम्ही इथे? आपलं काय नांगरताय?
हे रोप टाकायचे कांद्याचं बी.
अच्छा, तर आता हे कांद्याचं. आणि ते कावळे काय खातात हो?
शेंगा.
शेंगा खातात का? अच्छा, इथे शेंगा होत्या का आधी? ओके. तर आता डोंगरावरती पाऊस उतरलाय ना बाबा? आता काका चिखलामध्ये, पावसामुळे तर काहीच कामं करता येत नाहीत ना. थांबा बाबा, तुमचे तुम्ही बघू शकताय वावर आणि तो समोरचा व्ह्यू, आपलं घर, आपल्या घराच्या मागच्या साईडला आहे. आणि इकडे महादेवाचा डोंगर. मला तर इथून जाऊच वाटत नाही. इकडे आले ना मी, स्वर्गात आल्यासारखं होतं मला. मुंबईत जाऊच वाटत नाही मला, नरकात गेल्यासारखं वाटतं. वडे करायचे आहेत, आज बाबाचा वाढदिवस आहे. हे तीन अडीच किलो बटाटे आहेत, अजून दोन किलो घालावं लागतील. गेले होते, आता घरी आले. पाऊस आला ना, ढग उतरतात लगेच, पूर्ण हा डोंगर असा झाकून जातो. आता इकडे महादेवाचा डोंगर आहे, पण तिकडे आता मागे जात नाही. मनीषा ताई तिकडे गेले खुरपायला. ह्या सगळी झाडं लावली, मग अशी सांगितलंय. आता पाऊस आला, कॅमेऱ्यावरती पाणी येते. मी छत्री नाही आणली. आमची परी आहे, परी. बटाटे वडा खायची का परी? परी आली आहे माझ्या मदतीला आज, मदत करायला आली ना काकूला. ठीक आहे. आता सगळे खेळायला लागलेत आणि मी आणि परी. थंडी वाजते का परी? तर परीला सवय झाली, आता काकू झाली म्हातारी, काकूला थंडी वाजायला लागली. काय बोलायचं परीला? परी तुझे दात पडले? ही करी.
आई शपथ, परीचे दात पडले ना आमच्या. आता परी कंस कशी खायची ग? आता परी एवढं वावर आहे कंस, कंस कशी खायची? दातच नाही ती पुढची. हे भगवान, जाऊ दे, आपण सोलून खाऊ कंस. हा आता असं झालंय, पुढचे दात नाहीत, वावरात एवढी कंस आहेत, खायची कशी ना परी? असं आरू दिदीचं पण एकदा झालं होतं, तुला माहिती आहे का? आरूनी कंस घ्यायला लावली आणि नंतर आमच्या लक्षात आलं आरूचे दात पडलेत पुढचे.
पली
घट्ट पकडा, ते पडेल आरू.
पार्सल आ रहा है आपका. पीली लिपस्टिक घर में आई माधुरी दीक्षित, लाल लिपस्टिक पीली लिपस्टिक घर में आई माधुरी दीक्षित. टिंग टोंग बेल, कौन आया है? पोस्टमैन आया है. क्या लाया है? चिट्ठी लाया है. क्या लिखा के आज रात बारह बजे भूत आने वाला है. टिंग टोंग बेल, कौन आया है? भूत आया है. क्या लाया है? रसगुल्ले लाया है. रसगुल्ले में रस नहीं, पाकिस्तान में बस नहीं, बस में बैठी रेखा, शाहरुख खान ने देखा, शाहरुख खान ने आंख मारी, रेखा ने लात मारी. स्टॅच्यू. मी जिंकले. आवड तो आवड, सगळे उड, सगळ्यांनी सगळ्यांनी उडून टाकलं. थांब.
February, March, May, June, August, September, November, December.
April, July, October, December. Twenty बघ, नंबर्सचा खेळू. ट्वेंटी वन पॉईंट ट्वेंटी असं, ठीक आहे? स्टार्ट कर.
One, two, four, five, seven, eight, ten.
Three, six, nine. चिडी आवड, नैना आवड, तोता आवड, सगळे उड. सगळे सगळ्यांना कशी उडवतो यार. परत परत थांब. चिडी आवड, कावा आवड, कावा.
काव्य आणि कव्याच्या मिक्सचर.
ठीक आहे. चिडी आवड, कावा आवड, नैना आवड, तोता आवड, सगळे उड.
हा आले. आता सगळं घाण केलं या दोघांनी. सगळं मी एवढं स्वच्छ केलं, आता सगळं घाण करून टाकता. कोण साफ करणार एवढं सगळं? आणि आता लाडायला आलेत. एकतर पावसाचा कार. नको दादा मारू, नाही मारत आहे दादा तुम्हाला, नाही मारत आहे, फक्त भीती घालत. घाण करून टाकली सगळी.
त्यांना थंडी वाजायला लागली रे, तर भिजायला लागले तर असं उभा.
असा पाऊस आहे. त्यांना आत बांधू मग, जा आत बांध त्यांना, आत बांध दादा त्यांना. थंडी वाजायला लागले, ते गारटलं आता. आपलं तर आत बांध आणि पोत्यावर ठेव, मग उब लागते पोत्याची.
आलो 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 आलो.
आपण नंतर फायर कॅम्प करूया रात्री. ते खेळतात तरी त्यांचे हेच आहेत. आ, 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 न, मस्ती नाही झालं हे. लय मार आत बांधले त्यांना. काय काय
काय चाललंय सगळं ना, कळत नाही का तुला?
अरे थांब दादा, आत बांधतोय, घाबरायचं नाही शर्विल.
नको ना, चाललंय ना माझं.
पाऊस पडतोय. मी मस्त अद्रकवाली चाय बनवते. आता सगळ्यांना चहा प्यायचा आहे. आता सगळे शेतातून पण आलेत. आता दिसत नाही आहे तुम्हाला, फॉगी फॉगी झालंय सगळं. हा करते तर असं सगळं फॉगी फॉगी झालंय. हे खूप घाण करतात, सगळं साफ केलेलं हालत. तर गेट बंद केलं आता. गाय काय म्हणतो ती शर्विल शर्विल
मग काय
तू काय बोल ना, काय नाही, काय तुझी एवढी ऑडियन्स फॅन आहे, काय बोल.
काय बोलू आता, थांब बघू कसं कसं काढले. थंडी हवा आहे जरा, थोडी एक प्याली चाय, चाय हो जाय.
आता मनीषा ताई काय करून आली? सोन्याचं येल काढून आली काय?
सोन्याची वेल काढून आले वावरातून.
हो, आमच्याकडे सोन्याचं लय येल आहे इथं.
बाकीच्या वावरात सोन्याची वेल.
हा, आणि आता ही बाहेर बघू शकता तुम्ही एवढा पाऊस, कसं हा काम करायची शेतकऱ्यांनी. हा नुकसानी किती, नुकसानी किती आपली.
कसं काम करायचं आता, काय करायचं, नुकसान आहे, जेवढी हाय तेवढी तर हायच आहे नशिबामध्ये.
एक गरम चाय की प्याली हो, कोई उसको पिलाने वाली हो. गावाला चहाच लय महत्व आहे ना मनीषा ताई?
सगळ्यात जास्त महत्व चहा.
वाटत नाही ग, बिबट्याची आणि सापाची भीती वाट. मनीषा ताई तुला बिबट्या दिसला होता का कधी?
मी अजूनपर्यंत बघितलाच नाही कधी,
मग सांग कसं असतंय आपल्याकडे बिबट्याचं सावट कसं असतंय?
अजून परत पाहिलाच नाही, दिसला नाही म्हटल्यावरती.
पण बोलतात ना आहे बिबट्या इथं.
आता म्हणतात सगळेजण आहे बिबट्या आहे बिबट्या, वड्याच्या साईडला निघतो बाबा, पण आता मी मस्त वड्या खोड्यातून काम करते, पण मला तर कधी दिसला नाही अजूनपर्यंत.
अजून हिला दर्शन झालेलं नाहीये बिबट्याचं, पण इकडे त्याचे सगळे.
जेव्हा दर्शन होईल ना तेव्हा तुला मी नक्कीच सांगेल की कशी काय परिस्थिती.
हो बर बर. इथं कुत तर आपल्या इथून नेलं की आपल्या ह्याच्यातून, मग इथं समोरच्या कटऱ्यावरून कुत्रं नाही का काळ्या.
व आपल्या मोठ अंगणातून असं बोल, आपल्या अंगणातून नेलंय की कुत्र.
हा मग हे तर आमच्या ह्या ग ह्या ह्याच्यावरूनच नेलं ना मध्ये.
आत्यांनी काय घेतलं? कप का ठेवून दिला आत्यानी हे? कोण दादा चालले आणायला?
हा ते आता खाली गेलेत ना गावात. मस्त हो.
गाडी घेऊन गेले का? येते कवा येते घेऊन?
किती किती निघालं सांग आता गवत?
काय आता निघाले तरी अर्धी टॉली एका एका दिवसात
अर्धी टॉली सोन्याचं गवत. आणि पावसात कामं तरी करायची कशी?
कशी करायची?
आमची परी आणि काव्या खूप कामं करतात घरात. हे आमचं लय गुण लेकरू आहे ना ग सगळं.
हम्म. ही झाडून काढती, ती भांडी घाशी, ती कपडे आणती.
हाय बघ.
परी दिदी कपडे आणि ती हे पायजमा शोधून ठेव. जायचं ठरलं तर
हा अगं मी आता असे ते पायजमे बरे पडतात ते शेतात काम.
पण तुम्ही लोक जाणार आहे दुपारी?
हाट हाट. परी आणि काव्या यांची नावं काय आहे? कुची कुची. हे नाही, याला मोती बोलायचं आणि तो राजा आहे, ठीक आहे
चल चल येऊ का आम्ही?
बर का परी काव्या, लक्ष ठेवणार ना? हे बघ हा मोती आपला मोती आधीचा असाच होता सेम, आणि तो राजा आहे.
पाऊस आला तर मी ती बाटली आणायला विसरले. जाऊ दे आनंद.
राजा बोलायचं यांना.
बरं ठीक.
कुचू कुचू काय असले नाव असत काय इथं? मला सगळ्यांची नावं ठेवावं लागतात, गायची पण मलाच ठेवावं लागतात, सगळ्यांची नावं मला ठेवावं लागतात.
माझा आहे तो ठेव बाई, काय करती? चल जाऊ का मी? पाऊस लय येतोय. चप्पल चालताच नाही चप्पल.
मोती राजा.
चल आता नको चालू.
पूजा किती वाजता आहे वाडीत? पूजा किती वाजता आहे बाप्पाची?
पावणे आठ आठ वाजता निघा. पावणे आठला निघा, साडेसातला मग पावणे आठ पर्यंत या लवकर.
हा ठीक आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild.